तुम्हाला माहीत आहे का, नवरात्रीत नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या देवीच्या रूपांची पूजा केली जाते. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजची देवी आहे शैलपुत्री. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. पण यामागे एक खूपच अद्भुत कथा आहे. मागील जन्मात ती माता सती होती, जिने आपला पिता दक्ष यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन भगवान महादेवाशी विवाह केली. एकदा राजा दक्षाने भव्य यज्ञ आयोजित केला. त्याने सर्व देवदेवींना बोलावले, पण आपला जावई महादेवांना मात्र आमंत्रण दिले नाही. महादेवांनी सतीला यज्ञाला जाण्यास मनाई केले, पण पितावरील प्रेम आणि कर्तव्य भावनेने सती त्या यज्ञात गेली आणि तिथेच स्वतःच्या पतीचा अपमान होताना पाहिला. तो अपमान सहन न झाल्याने माता सतीने स्वतःला त्या यज्ञाच्या अग्नीत समर्पित केली. यानंतर तिने पुन्हा जन्म घेतली पर्वतराज हिमालयाच्या घरी शैलपुत्री म्हणून. हातात त्रिशूल, कमळ आणि वाहन नंदी असलेला तिचा अवतार शक्तीचा सुरुवात, स्थैर्य आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. म्हणूनच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. आणि अशा अजून कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.